श्री स्वामी समर्थ चॅनलवरील सर्व भक्तांना मनाचा मनापासून सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, स्वामी समर्थाजवळ आपल्या असंख्य अडीअडचणी मांडण्यासाठी तुमच्या मनातील जे काही आपल्या जीवनाविषयी शंका आहेत, आपल्याला असंख्य जीवनातील अडचणी आहेत आणि त्या स्वामींजवळ मांडण्यासाठी किंवा स्वामींच्या समीप नेण्यासाठी शंभर टक्के उपाय असा आहे आणि तो म्हणजे स्वामींनी आपणास दिलेला तारक मंत्र आहे. या तारक मंत्राची शक्ती प्रचंड आहे. तारक मंत्र म्हणजेच आपल्या जीवनाला अडचणीतून बाहेर काढणारा आणि आपल्याला आयुष्यात तारून नेणारा, सर्व संकट मुक्त करणारा असा हा स्वामींचा तारक मंत्र आहे. तर चला मग आपण जास्त वेळ न दवडता आपण स्वामींचा तारक मंत्र करूया आणि स्वामी माऊलीच्या चरणी आपल्या असंख्य अशा अडचणी मांडूया. चला मग तारक मंत्राला सुरुवात करूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माये. अडोनी काळ ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाची भीतोशी भय हे पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानार्दी तीर्थ, स्वामीच ह्या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जाघेई हाती. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरण विंदार्पण नमोस्तुते. तर मित्रांनो, असा हा तारक मंत्र आपल्याला आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, खूप कठीणातल्या कठीण, तुम्हाला काही पैशाची गरज आहे किंवा कुणी हॉस्पिटलला आहे किंवा अशा भरपूर अशा अडचणी आहेत आणि ह्या सर्व अडचणी आपल्याला येतच राहतात आणि त्यामध्ये आपण जर हा मंत्र अगदी मनापासून तुम्ही एक वेळेस, दहा वेळेस, पाच वेळेस, शक्य तितक्या वेळेस तुम्हाला म्हणता येईल तेवढा अगदी म्हणायचा प्रयत्न करावा. आणि हा मंत्र म्हणत असताना जर तुम्ही एखाद्या अगरबत्ती लावून ग्लासात पाणी ठेवून उजव्या हातात हात त्या ग्लासावर ठेवून जर हा मंत्र म्हणाल तर त्याचे आणखीनच तुम्हाला असंख्य असे फायदे मिळतील. आणि हे तीर्थ जर तुम्ही सर्वांनी स्वामींचा प्रसाद म्हणून प्राशन केले किंवा आपल्या घरातील चारही दिशाला थोडे थोडे शिंपडले तर बघा तुमच्या घरात एक वेगळी नवीन अशी ऊर्जा आणि आपल्या शरीरात देखील नवीन ऊर्जा मिळाल्यासारखं वाटतं. आणि आपल्या ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच स्वामी कृपेने, स्वामी आशीर्वादाने कमी होण्यास कमी होण्यास नव्हे पूर्ण कमी होतील. फक्त हा मंत्र म्हणताना स्वामीच्या तुम्हाला कितपत जवळ जाता येईल किंवा किती तुम्ही अगदी मनापासून हा मंत्र म्हणता त्याच्यावर तुम्हाला या मंत्राची शक्ती, प्रचिती अनुभवास मिळेल. चॅनलला तुम्ही जर आपल्या नवीन असाल तर एक लाईक, कमेंट आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवर कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील ते तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच करा. तर स्वामींची कृपा जर तुमच्या घरावर सर्व परिवार हो होण्याची जर तुमची इच्छा असेल तर हा मंत्र दिवसातून तुम्हाला शक्य तितका वेळ जमेल तेवढ्या वेळेस म्हणावा आणि आपल्याला आपल्या आयुष्यात आपल्या एका गुरुचं आपल्यावर गुरुकृपा बघा नक्कीच कशी होते याचा तुम्हालाही शंभर टक्के लाभ होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने आपल्या जीवनातील असंख्य अडचणी कमी हो हीच स्वामीचरणी सर्व मी प्रार्थना करतो. पुन्हा भेटू नवीन विषयात नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.